नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा mudras ujwal vlog या यूट्यूब चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आज दसरा आहे, तर माझ्याकडून तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज आपल्याला आनंदाची बातमी मिळाली आहे, आपले यूट्यूब फॅमिली 6000 कंप्लीट झाले आहे. त्याबद्दल तुमचा मी आभार मानतो. अशीच मला शेवटपर्यंत साथ देत राहा, आपली फॅमिली वाढत राहून द्या अशी तुमच्याकडे मी अपेक्षा करतो मित्रांनो. आणि मला आनंद खूप झाला आहे आपली यूट्यूब फॅमिली 6000 झाल्याबद्दल. आणि आज आपला सण पण आहे, चांगला दसरा सण आहे, त्यामुळे तर खूप आनंद आहे मला 6000 कंप्लीट झाला आहे फॅमिली त्यामुळे. मित्रांनो, आपल्याला आज हा व्हिडिओ आपला अशा प्रकारे आहे की दसऱ्याची कोकणात दसरा कसा साजरा केला जातो तुम्हाला या व्हिडिओतून बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की आवडेल. इथूनच व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. चला आता आज आपल्या दसरा सणाला काय काय असतं ते बघूया व्हिडिओतून. या मित्रांनो, आपली देवाची पूजा झाली आहे आज. बघा, देवाची पूजा बिजा करून झाली आहे. आता आपण नवे पूजणार आहोत. आपण नवे बांधले आहेत, अशा प्रकारे बांधला हे बघा, सिंगल नवं. आपण आपल्या वस्तू सर्व पूजायच्या, ज्या नवीन आपल्या वस्तू आहेत घरामध्ये गेल्या त्या पूजा करून त्यांना हे बांधायचं असं नवं. हे आपल्या दरवाजाला बांधायला. गाड्या पण धुवून ठेवल्या आहेत, गाड्या बिड्या धुवून ठेवल्या सकाळी. दसऱ्याला सर्व वस्तू पूजायच्या असतात जेवढ्या आहेत तेवढ्या. तर इकडे आईने येऊन गवळण पण घातलं ते बघा. दसऱ्या दिवशी गवळण घालायचं असतं, त्यांना पूजायचं असतं. हे गवळण आहेत आणि हे राखणं दाखवलं आहे असं, ते पूजायचं आहे. आता मी सामान घेऊन जातो खालती, आपली पूजा करायची अजून बाकी आहे थोडीफार. आणि गाडींना पण आपली पूजा थोडी करायची बाकी आहे मित्रांनो. आपल्या गाडींना पण हार बनवायचे आहेत, तर बनवतो घरी जाऊन हार. तर बघूया व्हिडिओ शेवटपर्यंत. संध्याकाळी आपल्याला जायचं आहे सोनं लुटायला, आणायला जायचं, सोनं आणायला जायचं आहे. तर बघूया कसा व्हिडिओ होतो आहे शेवटपर्यंत. आता मी माझ्या सामान घेऊन चाललो आहे खालती, सामान घेऊन चाललो आहे खालती. ह्याची पण पूजा करायची आपल्याला आज, मान आहे आज आपलं या सामानाचा. आणि आपल्या सामानाची पूजा करून आपल्याला नवं बांधायचं आहे. तर आपण जेव्हा घेऊन जाऊया घरी सामान आहे, तर आपलं इकडे येऊन पूजा, इकडे पण आपण पूजा करायची आहे बघा देवाची. आपल्या इथे नवं बांधायचं आहे पूर्ण, जेवढं सामान आहे जेवढं त्यांना सगळ्यांना नवं बांधायचं आहे. तर आपण येऊ परत तेव्हा व्हिडिओ आपल्या बघायला मिळेल. आपल्या गव्हाणींना पण आपलं पूजायचं आहे. आपण येऊ थोड्या वेळ घराकडची पूजा करून आणि हार बनवायचे ते हार बनवून येऊ आपण परत पाठी. पूजा करून घेऊया सर्व सामान साहित्याची.
सर्व साहित्याची पूजा करून घेतली आहे. आता आपण आपल्या गाडीसाठी हार बनवूयात. नंतर आपण टीव्हीची पूजा करणार आहोत. टीव्हीची पूजा करून झाल्यानंतर आपण इन्व्हर्टरची पण पूजा करून घेणार आहोत. तर बघूया, नंतर नवी बांधायची सर्वांना. नव्याची पण पूजा करून झाली आता. हे बघा, नंतर बांधूया आपण एक एक करून. तर आपले हार बनवून झाले गाडीचे. हे बघा, नंतर नंतर बांधूया आपण गाडीला हार. गाडीची पूजा पण करायची आहे. जाऊया वरती आपण थोड्या वेळात, निवेद करूया, दाखवूया देवाला आपल्या. तर वरती जाऊया. आता आपण गोट्यात आलो आहे पूजा करायला. बघूया इथली पूजा कशी होते ती. आता शेणकीमध्ये नैवेद्य दाखवायला चालू आहे. मित्रांनो, आपली पूजा आता करून झाली आहे. ही बघा, देवाची पण पूजा करून झाली आहे. इकडे पण आपल्या गाडींना पण पूजून झालं आहे. बघा, बरोबर हार घातला आहे. आता गोट्यातली पूजा झाली, आता घरी जातो. घरी उपास करी आहे, पूजायचं आहे. चला आता जाऊया खालती. आपल्या गाडींची पण पूजा करून झाली आहे. बघा, जाऊया आता घरी.
तर मित्रांनो, आता संध्याकाळचे आता वाजले 5, 5:30 वाजले आहेत आणि आपण आता सोनं तोडायला आलो आहे रानामध्ये.
अरे चांगली झाले बाबू. बोल पारंपरिक पद्धतीने.
हे घे, हे घे, त्याच्यात गंधगुळे आहे बघ. तांदूळ आहे.
याच्यात आहे ना त्या मग दे रे.
ती बघ अगरबत्ती ती.
तर मित्रांनो, परंपरा आहे की पहिले सोनं तोडायच्या आधी आपट्या झाडाची पूजा करून घ्यायची, नंतर आपण तोडू शकतो, अशी एक प्रथा आहे जुनी. तर आता पूजा चालू आहे. पूजा नैवेद्य बिवेद गुळ बीळ दाखवायचा, नंतर आपण आपट्याची पानं तोडायची.
एकदम एकदम. पाणी प्यायला पाहिजे.
तर मित्रांनो, पूजा पूर्ण झाली आहे. आता आपण आपट्याची पानं तोडूयात, आपलं सोनं.
तोड नीट.
निशांत जा.
हे ते कोवळेच मार.
ते काय बोल सांगावं लागेल बाबा.
पुढं पकडायचं आणि खाली मागून खालून मारायचं.
24 कॅरेट आहे.
लावला जातो घरी.
हा.
कमी पडणार तुम्हाला.
बस ते काय आता वाट.
तर मित्रांनो, सोनं तोडून झालं आहे, आता घरी चालले सर्व. देवाबिवाला पाया पडून सोनं दुसऱ्यांना द्यायचं आहे आपल्याला. आता आपण घरी चाललो आता.